नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एकूण पोलीस यंत्रणा जी आहे ती वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंना वाचवण्याच्या प्रयत्नात आहे का, अशी शंका यावी अशी परिस्थिती आहे. थेट बोलूया. आज 22 जानेवारी, SITनं मागितलेली वाल्मिक कराडची पोलीस कोठडी संपली. पुन्हा मागण्यासाठी म्हणून ते कोर्टात गेले. त्यांनी पोलीस कोठडी मागितलीच नाही, त्यांनी मागितली MC magistrate custody मागितली. आणि काय आश्चर्य, लगेच त्यांना ती मॅजिस्ट्रेट कस्टडी मिळाली. आश्चर्य कोर्टाचं नाही, आश्चर्य पोलीस यंत्रणेचं आहे. आमचा 302चा तपास पूर्ण झाला आणि ज्यावेळा पुन्हा बोलवू त्यावेळा तुम्ही हजर राहायच्यावरती त्यांना मॅजिस्ट्रेट इतक्या लवकर कशी मिळू शकते? झाली 302ची चौकशी पूर्ण झाली, PC मिळेल अशा सगळे जणांच्या अपेक्षा असतानाच MCचा धक्कादायक निर्णय आला. मित्रांनो, हे जे सगळं काही शिजतंय काहीतरी पडद्या पाठीमागं असं सगळ्यांना वाटायला लागले. वाल्मिक कराड ज्या निवांत परिस्थितीमध्ये फिरताना आढळून येतो, पोलीस व्हॅनमधून उतरून कोर्टाच्या येते, कोर्टातून पोलीस व्हॅनमध्ये ज्या अगदी म्हणजे कोणते निवांतपणे फिरताना दिसत होतो, ती सुद्धा एक लोकांना आश्चर्याची गोष्ट वाटते. सगळ्यांना महत्त्वाची एक गोष्ट आश्चर्य काय वाटलं, 29/11/24चा व्हिडिओ प्रत्येकाने मोबाईलवरती पाहिला. त्या फ्रेममध्ये, व्हिडिओच्या फ्रेममध्ये, व्हिडिओमध्ये आपण सगळ्यांना बघितलं, म्हणजे वाल्मिक कराडला बघितले, सुदर्शन गोलेला बघितले, प्रतीक चुर, सगळ्या सगळ्या टोटल. एवढंच काय, त्याच्यामध्ये राजेश पाटील PSI सुद्धा त्याच्यात आहे त्या फ्रेममध्ये. ही तारीख म्हणजे त्या दिवशी खंडणीची तारीख. खंडणीसाठी हे सगळे एकत्रित आलेले होते आणि खंडणी मिळाली नाही, ती सगळे वाल्मिक कराडच्या ऑफिसमध्ये केजमध्ये निघालेले होते. एवढा महत्त्वाचा पुरावा समोर असताना सुद्धा तो पुरावा कोर्टासमोर आणून कोर्टाकडून PC मागितला पाहिजे होता, पण पोलिसांनी तसं केलं नाही, त्यांनी PC मागितलं नाही. आश्चर्य वाटतं. या व्हिडिओचं महत्त्व, ती खंडणी, तो खून, खून आणि खंडणीतला संबंध एस्टॅब्लिश करण्याचा हा जो महत्त्वाचा पुरावा होता हा कोर्टासमोरच सादर झाला नाही असं दिसून येत आहे.
या व्हिडिओची चौकशी करण्यासाठी जर PC मागितले असती तर निश्चितपणे पोलीस कोठडी वाढवून मिळाली असती, पण तसं झालेलं दिसून येत नाही. यातून समाजाला एक शंका यायला लागली, कुठंतरी वाल्मिक कराडांना वाचवायचा प्रयत्न होतोय का? दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो <clears throat> Valmik कराडांच्या बाबतीत आणि विष्णू चाटे. विष्णू चाटेनं आपला मोबाईल नाशिक परिसरात मी फेकून दिला असं सांगितलं. ओके, फेकला, आम्ही चौकशी केली, आम्हाला सापडला नाही, ज्या ठिकाणी सांगितलं होतं त्या ठिकाणी मिळून, पण त्याच्यानंतर त्याच्या पुढं काय झालं हे काही समजलंच नाही. वाल्मिक चाटेनं विष्णू चाटेनं आपला मोबाईल टाकून दिला, मान्य केलं आणि थांबलं. एखादा गुन्हा त्याच्यावरती नोंद होईल पुरावा नष्ट केलेलाचा, पण जो पुरावा खंडणी अंतर्गत महत्त्वाचा पुरावा म्हणून, कारण त्याच्यावरतीच सुनील केदू शिंदे हे जे प्रकल्प अधिकारी आहेत आवादा कपडेचे, यांना बोलणं करून दिले वाल्मिक चाटेचं विष्णू चाटेने वाल्मिक कराडांचं. मग असं असताना तो पुरावा इतका महत्त्वाचा आहे आणि तो सापडत नाही, सोडून दिलं जातं, हे सुद्धा सगळ्यांना आश्चर्य वाटतं ना. दुसरी गोष्ट अशी, 29/11/24चा जे CCTV footage आता समाज माध्यमात जे सगळीकडे फिरतंय त्याचा पुरावा म्हणून वापर करून पोलीस कोठडी का मागितली नाही? त्याच्यावरती चौकशी त्या 29/11/24च्या या व्हिडिओवरती हे सगळे फ्रेममध्ये कशासाठी एकत्रित आलात, किती वाजता तुम्ही कुणाला फोन केले, सगळ्यांचे फोन काय <clears throat> अनेक प्रकारचे हे होते. आणि विशेष म्हणजे त्याच्यात निलंबित PSI Patil, Rajesh Patil सुद्धा दिसतो. याच्यावरती चौकशी करण्यासाठी हा पुरावा म्हणून पुढं सादर करण्यासाठी का PC मागितली नाही, आश्चर्य वाटतंय. म्हणून अंजलीताई दमानिया म्हणतात धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि पोलीस यांचं संगनमत आहे अशी शंका येते. त्यांनी एक गोष्ट अशी सांगितली आहे, ज्या वेळेला अंजलीताई दमानिया यांचा या केसमध्ये एंट्री झाले त्याने अतिशय प्रामाणिकपणे काम केलंय, जागल्या म्हणू आपण त्याला, अतिशय प्रामाणिकपणे जागल्याचं काम केलंय. ह्या केसमध्ये त्याने असं सांगितलंय, राजेश पाटील असतील, PI Mahajan असेल किंवा DSP Bargir असेल, या सगळ्यांच्यावर हे गुन्हेगारी म्हणून गुन्हेगार आहेत हे खरे, ज्या ज्या केसमध्ये ज्या त्या वेळेला जर या लोकांनी तक्रारी नोंदवून घेऊन त्याप्रमाणे जर कारवाई केली असती तर संतोष देशमुखांचा खून झालाच नसता आणि हे गुंड एवढे मोठे झालेच नसते हो. म्हणून मी म्हणतो की अंजलीताई दमानिया यांनी अतिशय चांगली योग्य वेळी या प्रकरणामध्ये एंट्री केली. सगळ्यात मोठा जोक त्यांनी असं सांगितलं आहे, वाल्मिक कराडांचा सहकारी विष्णू चाटे यावेळेला ज्या वेळेला त्याला ह्याची कोठडी मिळाली, MC magistrate custody मिळाली, त्यावेळेला त्यानं आपल्या चॉईस ऑफ जेल मागितला, त्याप्रमाणे त्याला चॉईस ऑफ जेल दिला. असं का घडतंय? असं कसं घडतंय? <clears throat> शंकास्पद आहे. दुसरी गोष्ट अशी, 2 फेब्रुवारी 2022 रोजी याच वाल्मिक कराडवरती त्याला <clears throat> ईडीची नोटीस आली होती. त्याच्या समाज माध्यमातून त्याच्या इस्टेटीविषयीचे भर भरून सगळे असे रकानेचे रकाने सगळे बातम्याने सगळं भरून गेलेलं आहे वाल्मिक कराडच्या इस्टेट. त्याला त्याची इस्टेट सापडते का नाही माहीत नाही, किंवा कुठं कुठं आहे तेही सापडत, इतकी अफाट श्रीमंती दिसून येते, तरीही ईडीची चौकशी नाही. आश्चर्य वाटते ना? म्हणून त्यांनी असं सांगितलं. आता त्याला वाचवणारा जो हे आहे, वाल्मिक कराडाला वाचवणारा जो ज्याच्यावरती वरदहस्त आहे ते धनंजय मुंडे यांना प्रथम टार्गेट आपल्याला करायला पाहिजे. त्यांनी एक स्पष्टपणे गोष्ट सांगितली, ऑफिस ऑफ प्रॉफिट, एकाच वेळा मंत्रीपद आणि अन्य ठिकाणी शासनाकडून लाभ उठवणे. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल <clears throat> services, Jagatmitra sugar आणि टर्टल लॉजिस्टिक या तीन कंपन्यांमध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड, राजश्री मुंडे हे सगळे पार्टनर आहेत. असं असताना महाजनकोचे टेंडर्स घेऊन ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे फायदा उचलणे हे गैर आहे, आर्थिक लाभ मिळवणं हे अवैध आहे, आमदार म्हणून राहता येणार नाही. त्याची तक्रार ही ईसीकडे मी करणार आहे म्हणून त्यांनी सांगितलं, ईसीकडं. आणि ही जी ईसीकडं जी तक्रार असेल त्या तक्रारीमध्ये हे ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे लाभाचं पद मिळवू नये परत आणि लाभ घेतल्याबद्दल त्यांची ईसी म्हणजे इलेक्शन कमिशनकडून त्यांची आमदारकी रद्द व्हावी अशा पद्धतीचे तक्रार करणार.
त्याच वेळा त्यांनी असं सांगितलं की जगमित्र सोसायटी, जगमित्र शुगर फॅक्टरी जी आहे त्याला 62 कोटीचं कर्ज घेतलंय, 62 क्रोर्स. त्याला तारण काय दिलंय, ते वापरलं कशाला, त्याचं नेमकं त्या कर्जाचं काय झालं पुढं, याचं काय रेकॉर्ड असत दिसत नाही आणि व्यवस्थित काही सांगत नाही. मग हे जे कर्ज ज्या विविध बँकांच्याकडून काढलं गेलं किंवा उचललं गेलं, एवढं सगळं हे कर्ज 62 कोटी रुपयाचं, या संदर्भात सुप्रीम हायकोर्टामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं मी जाणार आहे. पुढची गोष्ट त्यांनी अशी सांगितली, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची ही एवढी अफाट संपत्ती, ज्या अर्थी वाल्मिक कराडची इतकी आहे म्हणजे धनंजय मुंडेंची सुद्धा असणारच, तर वाल्मिक कराडच्या अफाट संपत्तीविषयी जे बातम्यातून सगळीकडं चर्चिलं जात आहे त्याच्यावर ईडी लागली पाहिजे. ती ईडीची चौकशी का होत नाही हे सुद्धा आश्चर्य वाटतंय आणि ते लागलं पाहिजे, लवकरात लवकर झालं. मित्रांनो, एकूण एक गोष्ट आपल्या डोळ्यासमोर येते प्रत्येक ठिकाणी, म्हणजे आपल्याला बघा यांचा जो फरार कालावधी होता म्हणजे वाल्मिक कराडचा 31 डिसेंबरपर्यंत किंवा इतरांचा, या फरार काळात ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली, पुरावे नष्ट करण्यासाठी कुणाचा हा हे होता का, हातभार होता का? 17 मोबाईल फोन वाल्मिक कराड वापरत होते अशा पद्धतीचा सुरेश धस साहेबांनी आरोप केला होता. हे सगळं काही तपासण्यासाठी कुठेतरी यंत्रणा लगेच कमी पडते आणि मग त्यांना लगेच मॅजिस्ट्रेट कस्टडी मागून रिकामी होते. शंका घेण्यास्पद आहे ना? हां, हे सगळं काही शंकास्पद आहे. त्याच कुठल्याच लोकांना अजून पकडलं गेलंय असं दिसून येत नाही. एक आरोपी अद्याप फरार आहे, कृष्णा आंधळे. हे सगळं जे काय आहे हे वाल्मिक कराडांना वाचवण्यासाठी चाललंय असं दिसून येतं. धनंजय मुंडे साहेबांचे आणि त्यांचे संबंध पाहता आणि यांचे इस्टेटी पाहता यांचा वरदहस्त वाल्मिक कराडवरती त्यांची तशी एक पोस्ट सुद्धा आहे, तुमच्यामुळंच मी एवढं सगळं कमावू शकलो. मुंडे साहेबांना वाचवण्याचा हा प्रयत्न शासनाकडून सुद्धा होतोय, अजितदादांच्याकडून होतोय. कारण <clears throat> धनंजय मुंडे साहेब आणि वाल्मिक कराड हे दोघे जण ज्या तीन टर्टल असेल, जगतमित्र असेल किंवा तिसरी जी कंपनी आहे टर्टल व्यंकटेश्वरा, यामध्ये ते पार्टनर आहेत.
आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी ज्या केलेत ह्या एकत्रित केलेत, म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट या ह्याच्यावरून त्यांना काढून टाकता येऊ शकतं. तशी ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तक्रारही करणार आहेत. पण हा जो शासनाचा त्यांना वाचवण्याचा जो प्रयत्न आहे, काहीही पुरावे आज ढीगभर आहेत, पण म्हणायचं तुमचं तुम्ही बघा. अहो शंका घेऊन अनिल देशमुखांच्या सारख्या माणसाला, संजय राऊतांच्या सारख्या केवळ शंकेवरनं 100-100 कोटीचे पुरावे नसताना तुम्ही केसेस घातल्या होत्या ईडीच्या कोर्टात गेला होता ईडी कोर्टात. मग आता तर हे पुरावे समाज माध्यमातून, सोशल मीडियातून ढीगभर येत आहेत, मग का होत नाही कारवाई? कुठंतरी यंत्रणा कमी तरी पडते किंवा कराड आणि मुंडे साहेबांना वाचवण्याच्या प्रयत्नात आहे असं दिसून येतं. दररोज जनाक्रोश मोर्चे निघत असताना सुद्धा यांना मतदारांची भीती राहिली नाही असंच दिसून येतं. आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून द्या आणि माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.